लोकल आणि एक्सप्रेस गाड्यांच्या वाहतुकीसाठी स्वतंत्र रेल्वे मार्ग उपलब्ध. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे प्रकल्प पूर्ण. ठाणे कल्याण दरम्यानची रेल्वेची पाचवी सहावी मार्गिका कार्यान्वित. ठाणे ते कल्याण या रेल्वे मार्गावर पाचवी आणि सहावी मार्गिका कार्यान्वित करण्यात आली आहे. या मार्गिकेमुळे लोकल आणि एक्सप्रेस यांच्या वाहतुकीसाठी स्वतंत्र मार्ग उपलब्ध झाले असून लोकल ट्रेन्सची संख्या वाढवणं शक्य झालंय. या मार्गिकांच्या उभारणीसाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी मोठा पाठपुरावा केला. ठाणे ते कल्याण रेल्वे स्थानकापर्यंत आतापर्यंत चारच रेल्वे मार्गिका होत्या. त्यापैकी दोन मार्गिका या स्लो लोकलसाठी तर उर्वरित दोन मार्गिका फास्ट लोकल आणि एक्सप्रेस गाड्यांसाठी वापरल्या जात होत्या. मात्र फास्ट लोकल आणि एक्सप्रेस यांच्यासाठी एकच मार्गिका असल्यानं कधी लोकलला तर कधी एक्सप्रेस वाहतुकीला उशीर होत होता. यावर तोडगा म्हणून पाचवी आणि सहावी मार्गिका सुरू करून लोकलची वाहतूक स्वतंत्र करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी पाठपुरावा केला. या प्रकल्पासमोर असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी समन्वयकाची भूमिका पार पाडत त्यांनी सर्व सरकारी विभागांचा ताळमेळ बसवला आणि विक्रमी वेळेत हे काम पूर्ण करून घेतलं. रेल्वेनं या मार्गिकेचा मार्ग बदलून तो खाडी किनाऱ्यावरून केल्यानं त्यासाठी सीआरझेडची परवानगी मिळवणं, ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून आवश्यक जमीन मिळवून देणं, ठाणे महापालिकेकडून आवश्यक असलेल्या परवानग्या मिळवून देणं, रेल्वे मंत्रालयाकडून निधीची उपलब्धता करून देणं अशा सर्वच गोष्टीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वैयक्तिक लक्ष घातलं. अखेर मुंब्रा खाडी किनाऱ्यावरून ही मार्गिका टाकण्यात आली आणि ती कार्यान्वित झाली. या मार्गिकेमुळे स्लो आणि फास्ट अशा दोन्ही लोकल वाहतूक एकत्र तर एक्सप्रेस वाहतूक मात्र पारसिकच्या बोगद्यातून होऊ लागली आहे. रेल्वे मार्ग स्वतंत्र झाल्यानं आता एक्सप्रेस किंवा फास्ट लोकल या दोघांचंही वेळापत्रक कोलमडत नसून खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे झालेल्या या प्रकल्पामुळे प्रवाशांचा मनस्ताप खऱ्या अर्थानं कमी झाला आहे.